नमस्कार मंडळी, अल्का's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ज्वारीची भाकरी आणि पिठलं बनवून दाखवणार आहे. याआधी पण मी बरेच असे व्हिडिओ बनवलेले आहेत भाकरीचे, तर 2-3 व्हिडिओ झालेले आहेत आणि चांगले व्हिडिओ ते पण चाललेले आहेत माझे. तर आज मी पुन्हा एकदा ज्वारीची भाकरी बनवून दाखवते आणि पिठलं बनवून दाखवणार आहे. तर साधंच पाणी घेतलेलं आहे, पीठ चांगलं व्यवस्थित दळलेलं आहे, त्याच्यामुळे गरम पाण्याची काही गरज भासली नाही. तर हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. सुकं पीठ घेऊन मी हाताला लावून असा उंडा मोठा करून घेणार आहे आणि मग भाकरी थापायला घेणार आहे. तर आपल्याला गरम पाणी कधी लागतं, तर पीठ जास्त दिवसाचं असेल किंवा जाडसर दळलं असेल आणि आपली भाकरी चिरत असेल तर मग ते गरम पाणी वापरलं तर भाकरी मऊ पण होते आणि चिरत पण नाही. तर आता व्यवस्थित आपण भाकरी थापून घेऊया. इकडे तोपर्यंत तवा तापतोय आणि माझ्या भाकरी शक्यतो लोखंडी तव्यावरच असतात. तर आपली भाकरी थापून झालेली आहे, तव्यामध्ये टाकून घेते आणि इकडे दुसऱ्या भाकरीचं मी पीठ चाळून घेते. तव्यातल्या भाकरीला पाणी लावून घ्यायचं, वरून पाणी लावून झालं की भाकरी पलटी करून घ्यायची आहे आणि गॅस स्लो करून मी दुसऱ्या भाकरीचं पीठ मळायला घेतलं आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळेपर्यंत आपली तव्यातली भाकरी व्यवस्थित शेकली जाते. पीठ झालेलं आहे मळून. आता मी एक उंडा तयार करून घेते. पुन्हा सुकं पीठ टाकून असा गोळा मोठा करून भाकरी थापायला घ्यायची. आता आपण ही भाकरी पलटी करून घेऊया. व्यवस्थित खालच्या बाजूने शेकवून घ्यायची आणि पलटी करून ठेवायची. आणि भाकरी आपली राहिली होती थापायची थोडी, ती थापून घेते. पाहू शकता तुम्ही आपली भाकरी मस्त फुगलेली आहे. दुसरी भाकरी पण आपण तव्यात टाकून घेऊया. पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी पलटी करून ठेवूया. गॅस स्लो करायला विसरायचं नाही, नाहीतर भाकरी लोखंडी तवा असल्यामुळे भाकरी ही करपणार. परत मी तिसऱ्या भाकरीचं पीठ चाळून घेतलंय, तेही मळून घेते व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घेऊन असं पीठ मळायचं, एकदम पाणी टाकू नका, नाहीतर पातळ होईल. आता ही तिसरी भाकरी पीठ जरा जास्त झालंय, त्याच्यातलं पीठ काढून घेतलंय मी. सुकं पीठ लावून परत आपण ही भाकरी पण थापून घेऊया.
आता तव्यातली भाकरी पलटी करून घ्यायची, व्यवस्थित त्या बाजूने शेकून घ्यायची आणि पलटी करायची. पाहू शकता आपली दुसरी पण भाकरी मस्त फुगलेली आहे. आता ही भाकरी तव्यात टाकून पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आणि ते थोडंसं पीठ राहिलेलं आहे ना, त्याची पण मी भाकरी छोटीशी थापणार आहे. पीठ वाया कशाला घालवायचं ना. बघा भाकरी थापून झालेली आहे छोटीशी. आता तव्यातली भाकरी आपण शेकून घेऊया व्यवस्थित. लोखंडी तव्यातल्या जरी भाकरी असल्या तरी भाकरी माझ्या करपलेल्या नाही आहेत, कारण गॅस मी मध्येच बारीक करते, मध्येच फास्ट करते. ही पण भाकरी आपली मस्त टम्म फुगलेली आहे. आता ही छोटी भाकरी तव्यात टाकून घेऊ, पाणी लावून घेऊया तिला आणि पलटी करून घेऊ. मस्त भाकरी फुगलेली आहे, पुरीसारखी दिसते की नाही पाहू शकता तुम्ही छोटी भाकरी. भाकरी झालेल्या आहेत आपल्या. आता पिठलं करायला घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला पाण्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. आधी 1 वाटी पाणी घेतलं आहे, पण मी लागेल असं थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ कालवून घेणार आहे. तर पाऊण वाटी पाणी लागलं आहे मला. आता ह्या गाठी फोडून घ्यायच्यात व्यवस्थित आपण पिठाच्या. आता इकडे आपण कांदा कट करायला घेऊया. 1 कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये मी पिठलं बनवते हे, साधं आणि सोपं आणि झटपट होणारं. कांदा आपला चिरून झालेला आहे. कढई ठेवायची आता गॅसवरती. कढई तापली की त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालायचं. मोहरी टाकायची थोडीशी. मोहरी चांगली तडतडू द्यायची.
कढीपत्ता टाकून घेतला, हिंग थोडंसं टाकलं आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा तोही टाकून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतून झाला व्यवस्थित की त्याच्यामध्ये हे मी हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे. लसूण, हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे जाडसर वाटण केलेलं आहे, तेही आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून झाल्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर आपल्याला पिठलं किती बनवायचं आहे त्या अंदाजाने आपण पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया. उकळी आली आहे चांगली. आता याच्यामध्ये आपण ते कालवून ठेवलेलं बेसन आहे ना ते टाकायचं आहे आणि इकडे हलवत राहायचं आहे, नाहीतर मग गाठी होऊ शकतात पिठाच्या. तर हे मस्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल, बेसन शिजायला हवं ना म्हणून. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं आपण पिठलं शिजू देऊया. झालेले आहेत 5 मिनटं. छान आपलं बेसन तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर पिठलं आपलं खाण्यासाठी आता तयार झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ताट तयार आहे मंडळी, या जेवायला ज्वारीची भाकरी, पिठलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.